नमस्कार. मनस्पर्शी साहित्यकला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सोनाली जगताप मुंबईहून आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आज मी माझी आठोळी आपल्याला म्हणून दाखवते. आजचा रंग पिवळा. जय मा बगलामुखी, पीतांबरा बगलामुखी, चरण पाहुनी झाले सुखी. रंग पिवळा धारण करते, तेज पाझरे तुझ्या मुखी. करुणामय तू माझी माता, करुणामय तू माझी माता, दुष्ट शक्तीचा करे विनाश, दुष्ट शक्तीचा करे विनाश. यश सुख समृद्धीचा वसा, सोडविते तू प्रत्येक पाश, सोडविते तू प्रत्येक पाश. धन्यवाद. आपल्याला माझी आठोळी आवडली असेल ना, तर लाईक, कॉमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. Thank you.